गवत झुलते वाऱ्यांच्या झोतावर, पक्षी उडतो पंखांच्या जोरावर, माणूस जगतो आशेच्या किरणावर आणि कार्यक्रम फुलतो अध्यक्षीय भाषणांवर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री साखरे सर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषण करतील. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय भाषण करून आम्हास मोलाचे मार्गदर्शन करावे.
या ठिकाणी विश्वास गरड या मुलाने स्वतःहून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. एक पहिला अधिकृत वक्ता तयार झाला, त्याबद्दल विश्वास गरड याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्र, आणि पवार सर आल्यापासून आपल्या शाळेची कळा बदललेली आहे आणि मुलं इंग्रजीत बोलू लागली, आता सूत्रसंचालन करायला लागलीत. हळूहळू मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेमध्ये मुलं बोलायला लागली आणि मुलं शिस्तीत पण यायला लागली. तर अशा पद्धतीनं पवार सरांचं आणि एकूणच आपल्या सगळ्या मॅडमचं मी हार्दिक अभिनंदन करतो. मुलं घडवण्यामध्ये, अध्ययन अनुभव देण्यामध्ये, मुलं घडवण्यामध्ये आणि संस्कारशील मुलं घडवण्यामध्ये शिक्षकांचा सिंहाचा वाटा असतो. आणि आपण कालचाच प्रसंग आपण पाहिला. तुम्ही जर येणार नाहीत म्हटलं तर मी त्या पाहुण्यांना आणलंच नसतं. मला खूप गिल्टी झालं ते शिक्षक लेकरांची संख्या बघून. लेकरं किती उपस्थित आहेत हे बघा. लोक देवाला मानतात, अनेक जण देशाला मानतात, अनेक जण धर्माला मानतात, परंतु सर्वश्रेष्ठ भारतीय संविधानानं सांगितलेलं कर्तव्य जर कोणतं असेल तर देश कार्य आहे, देशप्रेम आहे. आणि देशप्रेमाचा दिवस होता, एक प्रकारचा राष्ट्रीय सणच होता. राष्ट्रध्वज फडकवतो म्हणजे विनाकारण आपण फडकवत नाही. ठीक आहे, आपण चार वेळेला राष्ट्रध्वज फडकवतो. काल जे राष्ट्रध्वज आपण फडकवला, हैदराबाद संस्थानातील तत्कालीन 16 जिल्ह्यामध्ये झेंडावंदन होतं काल. बिदर जिल्ह्यातले 3 जिल्हे होते आणि तत्कालीन मराठवाड्याचे 5 आणि बाकीचे 8. अशा पद्धतीनं तुम्हाला गणपती महत्वाचा वाटला पण झेंडावंदन महत्वाचं वाटलं नाही. अन्य काही कारणानं तुम्ही राष्ट्रध्वजाला आला नाहीत.
विद्यार्थी अवस्थेमध्ये एकही राष्ट्रध्वज, एकही झेंडावंदन बुडवायचं नसतं, लक्षात घ्या. सगळ्यात प्रथम कर्तव्य काय होतं तुमचं? सगळ्यांनी उपस्थित राहणं, झेंडावंदनला हजर राहणं, जे मुलं बोलतील त्यांचे भाषण ऐकणं आणि आपण सुद्धा त्यांच्यासारखं भाषण देण्याचा प्रयत्न करणं हे तुमचं काम होतं. आम्ही अचानक पाहुणे बोलवले, अत्यंत ज्ञानी विद्वान पाहुणे आले होते. तुमचं नुकसान झालं ना, त्यांच्या पाहुण्यांना प्रत्यक्ष ऐकायचं भाग्य तुम्हाला मिळालं नाही. आणि म्हणून मी तर माझ्या काळातलं हे शेवटचं झेंडावंदन असल्यामुळे जास्तीत जास्त एक बेस्ट प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मुलं जर नाही आली तर कुणावर संस्कार करायचे? आणि म्हणून कालच्या अनुपस्थितीबद्दल मी नाराज आहे, लक्षात घ्या. यापुढे किमान या दिवसाचं तरी महत्त्व ओळखा. सगळ्यात सर्वोच्च गोष्ट कोणती असेल तर देशभक्ती आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालंय आणि हे स्वातंत्र्य जर टिकवायचं असेल, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, चंद्र सूर्य राहीपर्यंत जर भारताचं स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर नागरिक म्हणून, भारतीय म्हणून, आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिकच आहेत ना. आणि म्हणून आपल्या राष्ट्रध्वजाच्या बाबतीमध्ये हायगाई करू नका, हे आपलं सर्वोच्च कर्तव्य आहे. मित्रो, काल आपण दोन फोटो लावले होते. कुणाचे फोटो होते?
स्वामी रामानंद तीर्थ आणि वल्लभभाई पटेल.
हा, त्याचं कारण काय? सरदार वल्लभभाई पटेल भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि ते गृहमंत्री होते. त्यांनी वेळेत लक्ष घातलं नसतं तर निजामाची सत्ता लवकर संपली नसती. निजामाचं धोरण असं होतं की स्वतंत्र राष्ट्र म्हणून आपण राहू, भारतातही जाऊ नये, पाकिस्तानमध्ये जाऊ नये. आणि ह्या देशाच्या एकात्मतेला मोठा धोका होता. सगळी संस्थानं विलीन केली, त्या सगळ्या संस्थांना विलीन करण्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा मोठा सिंहाचा वाटा. आणि हैदराबाद संस्थान विलीन होत नव्हतं, इथं विनाकारण संघर्ष चालू होता, विनाकारण दंगली चालू होत्या महाराष्ट्र या भागामध्ये त्या काळात. आणि म्हणून स्वामी रामानंद तीर्थाने, स्वामी रामानंद तीर्थ कोण? एक संन्यासी होते, त्यांचं लग्न झालं नव्हतं. या लढ्याचं नेतृत्व त्यांनी केलं. आणि स्वामी रामानंद तीर्थाचं पूर्ण नाव सांगा म्हटल्यानंतर आपली पंचायत होती.
लक्षात घ्या, स्वामी रामानंद तीर्थ यांचं खरं नाव आहे व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. यांचा फोटो आपण, ते नेते होते या भागाचे, हैदराबाद मुक्ती संग्रामाचं नेतृत्व त्यांच्या नेतृत्वात, अर्थात गांधीजींची प्रेरणा होती. सरदार वल्लभभाई पटेलांनी हस्तक्षेप केला त्या काळात, परंतु आपल्या या मराठवाडा किंवा हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेते कोण होते? स्वामी रामानंद तीर्थ. आणि त्यांचं नाव काय? व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. आता त्यांचा जन्म 3 ऑगस्ट 1903 साली झाला होता आणि त्यांचा मृत्यू झाला होता 22 जानेवारी 1972 या दिवशी. कोण होते ते? त्यांच्या फोटोकडे बघितल्यानंतर ते संन्याशाच्याच वेशातला तो फोटो आहे. ते एक संन्यासी होते. संन्यासी कुणाला म्हणतो आपण? ज्यांनी मुलं बाळं जन्माला घातली नाहीत, संसार केला नाही. देशाचा संसार त्यांनी केला. हैदराबाद मुक्ती संग्रामातलं जनतेचं गाऱ्हाणं त्यांनी मांडलं आणि हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेतृत्व करणारे, त्या चळवळ करणारे, चळवळकर्ते म्हणून त्यांचं नाव इतिहासात अजरामर आहे, लक्षात घ्या. आणि त्यांचा जन्म कुठे झाला? विजापूर जिल्ह्यातील सिंदगी या ठिकाणी झाला. मला वाटतं ती इथं जे सिंदगी या नावाचे माणसं जे आहेत ना, ते कदाचित त्या गावातले येऊन राहिले असतील. कर्नाटकातले बरेच लोक त्यांचे आडनाव आहेत, म्हणजे त्यांचे गाव आहेत, त्या गावाचे आडनाव घेऊन इकडं बरेच लोक स्थलांतरित झाले. शंका आहे मला, ते सुद्धा तिकडून आलेले असतील. परंतु शिक्षण मात्र सोलापूरच्या सरकारी शाळेत त्यांनी घेतलं. आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, आपला जुना जिल्हा उस्मानाबाद होता, नंतर लातूर झाला. आम्ही लहानपणी जिल्हा उस्मानाबाद असंच सांगायचो ना, 82ला लातूर झालं. मी आठवीला होतो त्यावेळेला जिल्हा लातूर झाला. आठवीला सर आम्हाला सांगितले, आता आपल्या जिल्ह्याचं नाव उस्मानाबाद म्हणायचं नाही, आता काय म्हणायचं? लातूर म्हणायचं. मी इथं आठवीला होतो त्या साली. असो, परंतु हे सांगत असताना उस्मानाबाद जिल्हा म्हणजे आपला जुना जिल्हा, त्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हिप्परगा या गावामध्ये ते गुरुकुलामध्ये कार्यरत होते. आणि 1930 साली स्वामी नारायण तीर्थ यांनी त्यांना दीक्षा दिली. ते गुरु झाले. त्यांच्या गुरुचं नाव स्वामी नारायण तीर्थ. आणि त्यांनी मग त्या दिवसापासून त्यांचं नाव झालं रामानंद तीर्थ. त्यांचं मूळ नाव व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. ते ब्राह्मण समाजाचे होते. असो, परंतु स्वामी रामानंद तीर्थ अंबाजोगाई या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी योगेश्वरी नूतन विद्यालयाचं त्यांनी काम सुरू केलं. इथं मोठं काम केलेलं आहे, उस्मानाबादमध्ये त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आणि आपल्याला माहित आहे की निजामाचा जो सेनापती होता काशिम रजवी, तो इथल्या बारी बोरी गावचा, लातूरचाच होता. मूळ तो लखनौचा होता, क्वालिफाईड मनुष्य होता, अत्यंत जहालमतवादी नेता होता. त्यांचे भाषण झाले रे झाले की त्या दिवशी दंगा झाला म्हणून समजा. थोडक्यात उदाहरण द्यायचं म्हटलं तर डॉक्टर म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची जशी भाषणं आहेत, वक्तृत्वाची धार, त्या पद्धतीचं भाषण त्यांचं होतं. आणि 2 लाख सैन्य, म्हणजे असं लष्करी सैन्य त्यांनी उभं केलं होतं त्यांच्या भाषणाच्या जोरावर. खूप मोठा वक्ता होता. वक्त्याच्या यादीमध्ये त्यांचं नाव घेतात पुष्कळ लोक, वक्तृत्व कसं असावं. आणि मग काशिम रजवी साहेबांनी रजाकार संघटनेमध्ये मराठवाड्यात, हैदराबाद संस्थानामध्ये जनतेवर अत्याचार दुर्दैवाने सुरू झाले. अत्याचाराचं एक उदाहरण देतो, आमच्या आजीनं सांगितलेलं मला. आमच्या गावात रजाकार आले आणि लेकीबाळींचं काहीच खरं नव्हतं.